अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
विजयाची हॅट्रिक होणार, अडीच लाख मतांनी निवडून येणार, कपिल पाटील यांची छातीठोकपणे माहिती.
अतिशय चुरशीची लढत झालेल्या भिवंडी मतदारसंघातील मतदान पार पडल्यानंतर भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांनी मुरबाड येथे भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती.
अतिशय चुरशीची लढत झालेल्या भिवंडी मतदारसंघातील मतदान पार पडल्यानंतर भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांनी मुरबाड येथे भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची बैठक मुरबाडमध्ये आयोजित केली होती. यावेळी मी विजयाची हॅट्रिक मारणार असून कमीत कमी अडीच लाख मतांनी निवडून येणार असल्याचे कपिल पाटील यांनी ठामपणे सांगितले. यावेळी भिवंडी लोकसभेच्या मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रात भाजपाला कसे मतदान मिळणार असून विरोधकांची कशी विकेट पडणार आहे याचे संपूर्ण विश्लेषण त्यांनी केले. याप्रसंगी प्रकाश पाटील, सुभाष पवार सह अनेक महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. कपिल पाटील यांच्या वक्तव्याने भिवंडी लोकसभेच्या मतदारांची उत्कंठा लागली असून या लढतीत तिन्ही उमेदवारांनी आपलाच कसा विजय होणार याचा दावा केल्यामुळे कोण होणार भिवंडीचा खासदार येत्या काही दिवसात ठरणार आहे.
आता वाड्यापासून हे सुरू केलं आहे आम्ही. वाड्याला भिवंडी ग्रामीण विधानसभेमध्ये एक्केचाळीस हजार मतदान झालं. एक्केचाळीस हजारामध्ये पंचवीस हजार मतं बीजेपीला मिळाली. दोन नंबरला शिलाई मशीन राहील आणि तीन नंबरला तुतारी राहील. राहिलेल्या सोळा हजारामध्ये असं वाटप होणार. त्यानंतर शहापूरला गेलो, चौदा जिल्हा परिषद गट आहेत आणि वाड्याचे एकोणपन्नास बूथ आहेत. वाड्याच्या एकोणपन्नास बूथमध्ये एकतीस हजार मतदान झालेलं आहे. त्यापैकी पंधरा हजार मतं बीजेपीला मिळाली आणि शहापूर तालुक्यामध्ये साठ हजार मतं बीजेपीला मिळाली. अशी पंच्याहत्तर हजार मतं मिळतील बीजेपीला. बाकी तुम्हाला कशी वाटायची तशी वाटा, बरोबर. पण फाईटला तुतारी आहे, त्याच्यामुळे तुतारीपेक्षा कमीत कमी पंचवीस ते तीस हजारांनी पुढे राहू अशा प्रकारची शहापूरची परिस्थिती.
कारण तिकडे कदाचित एक नंबरला शिलाई मशीन असू शकते, बरोबर? एक नंबरला शिलाई मशीन असू शकते किंवा बरोबरीत असू शकते. ह्या दोन्हीचा आढावा घेतल्यानंतर आपण इथं आलो. तर इथं तुम्ही जास्त माहिती घेतली असेल, माझ्यापेक्षा जास्त पत्रकारांना माहिती असेल ना? नाही?
बरोबर आहे,
हा, हे लोक जे सांगतात सरकारी साठ हजार मतं मिळणार, ते बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर नाही, बरोबर अंदाजच आहे ना, बरोबर आहे ना.
बाळासाहेब एकटाच बोलतो, दुसरा कोण दुसरा कोणी पत्रकार बोलत नाही.
पत्रकार आहे ना, दिलीप पवार दिसला ना मला आता.
नाही ते आहे नाही, ते काय झाले, नाही आहेत आहेत थांबवले त्यांना, सात सात आठ जण आहेत म्हटलं नाही आहेत, खाली सहा सात, हा नाही आहेत, थांबवले थांबवले खाली थांबवले.
गेले का? नाही, मी बघितलं ना दिलीप पवार. त्यांना नंतर विचारायचं.
हा,
आपण इथून जाऊ बदलापूरला, आम्ही जाणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्हाला सांगतो, बदलापूरमध्ये एक लाख मतदान झालेलं आहे. आयबीचा रिपोर्ट इंटेलिजन्स ब्युरोचा, पंच्याऐंशी टक्के आपण चाललो, तरीही आपण सत्तर जरूर करतो, म्हणजे सत्तर टक्के आपण करतो. वीस हजार दोन्ही मिळाले, साठ आणि सत्तर किती झाले? एक तीस. बदलापूर ग्रामीणमध्ये आपण फक्त दहा हजार मतं आपल्याला धरतो, पंचवीस हजार मतदान झालं, पंधरा हजार मध्ये दोन्ही ते. योगेश बरोबर ना? हा, म्हणजे हे करत होते तिकडे काम बदलापूर ग्रामीण कल्याण ग्रामीण. कल्याण ग्रामीणमध्ये सव्वीस हजार मतदान झालं, त्यापैकी बारा किंवा तेरा हजार मतदान आपल्याला मिळालं. आपण एक लाख बावन्न हजार किंवा एक लाख त्रेपन्न हजार मतं दोन सत्याहत्तर मध्ये, दोन सत्याहत्तर की सत्तर, दोन सत्तर, एक लाख त्रेपन्न हजार मतं ही महायुतीच्या मिळतात, राहिले एक लाख वीस हजार. त्याच्यामध्ये कोणी साठ घेईल, कोणी पन्नास घेईल, बरोबर? असं जरी झालं तरी ऐंशी पंच्याऐंशी हजाराचा लीड हा आपल्याला या मुरबाड विधानसभेमध्ये मिळू शकतो. आणि हेच खरं आहे, मी सांगतो. बाकी कोणाचे काय विश्लेषण असतील मला माहीत नाही. उमेदवाराला चांगलं वाटावं म्हणून कोणी काही सांगत असेल, पण काल मी एक बातमी वाचली की बीजेपी बीजेपी लिहिलं की महायुती महायुती महाआघाडी आणि अपक्ष तिघांनाही गंडवलं असं काहीतरी एक बातमी आली, वाचण्यात आली, मला माहित नाही.
माहिती माहिती. हो हो. लोकशाही.